वरळीत मनसे आणि ठाकरे गटात राडा झालेला आहे. जांभोरीतील बेकायदेशीर बांधकामावरून हा राडा झाल्याचं कळतंय. आदित्य ठाकरेंवरती बेकायदेशीर बांधकामाचा आरोपही करण्यात आलेला आहे. तर वरळीमधून ही महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहतोय की मनसे आणि ठाकरे या दोन गटांमध्ये राडा झालेला आहे. जांभोरीतल्या बेकायदेशीर बांधकामावरून हा सगळा राडा झाला आणि यावेळी आदित्य ठाकरेंवरती बेकायदेशीर बांधकामाचा आरोप सुद्धा ठेवण्यात आलाय. मनसे नेते संदीप देशपांडे आपल्यासोबत जोडले गेलेत. अ, संदीपजी, नेमकं काय घडलंय आणि हा राडा कशामुळे झालाय?
तर मुळात विषय असा आहे की जांबोरी मैदान हे बेसिकली खेळायचं मैदान आहे आणि त्या तिकडे तुम्ही समजा कट्टा बांधला तरी आम्ही समजू शकतो. कट्ट्याच्या नावाखाली अख्खी रूमच्या रूम तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर अख्खे तुम्ही रूम बांधणार असाल आणि मैदान अधिकृत मैदान तुम्ही अनधिकृतरित्या गिळंकृत करणार असाल ते आम्ही चालू देणार नाही. शेवट मैदान हे मुलांसाठी खेळायसाठी आहे ना. तिथे तुम्ही रूम, आज तुम्ही रूम बांधलीत, उद्या अजून कोणतरी येईल ते रूम बांधतील, मग काय मैदान असं जाऊ द्यायचं का मुलांचं?
हं. अच्छा. हं, हं, हं.
आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि आम्ही पीडब्ल्यूडी कडे याचा पाठपुरावा करतोय आणि ते आम्ही तोडायला लावणार.
अच्छा. आणि संदीपजी, आदित्य ठाकरेंवरती बेकायदेशीर बांधकामाचा आरोप करण्यात आला, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
की आमदार फंडातनं केलेलं आहे, तर आम्ही त्यांना तेच सांगत होतो की तुम्ही कागदपत्र दाखवा, तुम्हाला परवानगी मिळाली असेल या बांधकामाची तर दाखवा.
हं, हं. हं.
मुळात मैदानात कोणालाही बांधकामाची परवानगी नाहीये, मैदान हे मैदानासाठी साठी असलं पाहिजे.
हं.
मग तिथे तुम्ही रूम कसे काय बांधू शकता? छप्पर बांधलंय, ग्रिल बांधलेत, कट्टा हे काय चालू आहे? उद्या अजून दहा जण येऊन रूम बांधतील, मग ते मैदान मुलांसाठी खेळायला उरेल का?
हं, हं. अच्छा. धन्यवाद संदीपजी आपल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलेलं आहे की ते मैदान आहे आणि तिथे कट्टा बांधल्यामुळे हा सगळा राडा झालेला आहे. आपले प्रतिनिधी वैदेही कानेकर सुद्धा आपल्या सोबत आहेत. नेमकं सविस्तर अपडेट काय आहे या संदर्भातली, आताची तिथली परिस्थिती काय आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर सध्या विधानसभा ही येत्या दोन महिन्यांमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि तत्पूर्वी आपण बघतोय की या ठिकाणी ज्या ज्या महत्त्वाच्या विधानसभा क्षेत्र आहे त्या त्या ठिकाणी खरं तर अशा पद्धतीनं दोन उमेदवार जे आहेत ते आमने सामने आल्याचं देखील दिसून येत आहे. मनसेचे संभाव्य उमेदवार जे आहेत ते संदीप देशपांडे आहेत, जे वरळीमधून निवडणूक लढवणार आहेत आणि ज्या पद्धतीनं आमदार निधीतून हे बांधकाम सध्या करण्यात आलं, म्हणजे आदित्य ठाकरे यांच्या आमदार निधीतून हे बांधकाम करण्यात आलं, त्याला त्यांनी विरोध केलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जे बांधकाम करायचंय ते मोकळ्या स्पेसमध्ये करावं, मात्र मैदानात करू नये, कारण मैदान ही मुलांच्या खेळण्याची खेळण्यासाठी असतात, मात्र त्या ठिकाणी बांधकाम करून जे आहे ते ती जागा काबीज करू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ठाकरे गट आणि मनसे आक्रमक झालेले बघायला मिळतात.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा, धन्यवाद वैदेही या सविस्तर माहितीसाठी.
तर आता मोठी बातमी आपण बघतोय, मुंबईमधून बातमी आहे. मनसे आणि ठाकरे गटाच्या राड्याची बातमी आहे. वरळीमध्ये मनसे आणि ठाकरे गटाचा राडा झालेला आहे. जांभोरीमधील बेकायदेशीर बांधकामावरून हा राडा झालेला आहे. आदित्य ठाकरेंवर बेकायदेशीर बांधकामाचा आरोप करण्यात आलेला आहे.
ग- ग- उद्धव साहेब साहेब ठाकरे गट असा विषयच नाही आहे हा. ज्येष्ठ नागरिक कट्ट्याचं सुशोभीकरण काम चालू होतं आणि त्या लोकांनी अचानक सडनली काही महिला आणि अ, संदीप स- देशपांडे स- ते धुरी वगैरे हे लोक अचानक आणि तिथे काम बंद करा बंद करा जबरदस्ती करायला लागले. यांच्यावरती धक्काबुक्की या लोकांनी केलं.
तुमच्या तुम्हाला धक्काबुक्की झाली, तुम्ही जेव्हा काम करत होता तेव्हा तुम्हाला कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली?
हां, धक्काबुक्की ती झालीच ना, कारण काय त्याच्यामध्ये त्यांना भान नव्हतं. आम्ही त्यांना खूप विनंतीही केली की अरे अशा पद्धतीने आम्हा ज्येष्ठ नागरिकांच्या बरोबर वागू नका, तुमची आम्हाला सहाय्य हवं.
कोण कोण होतं नेमकं?
यांनी सांगितल्याप्रमाणे आता परिस्थिती कोण सांगा ना, कोण देशपांडे म्हणून होते, हां संदीप देश धुरी होते, संतोष धुरी होते.
देशपांडे देशपांडे संदीप देशपांडे, संतोष धुरी. त्याला काय तिथे काय अजून अजून उमेदवारीवर डिक्लेअर केले का, जाहीर केलं, कायदेशीर झालंय का काय ते? मग त्याला इथे येऊन ह्या एवढ्या म्हाताऱ्या कोताऱ्या ज्येष्ठ नागरिकांना असे धक्काबुक्की शिवीगाळ करण्याची काय गरज आहे या लोकांना, सांगा ना. यातून मेसेज काय तो समाजामध्ये? हा, आणि हे प- पूर्ण चुकीचं आहे आणि याचा जाहीर निषेध पूर्ण वरळीकर केल्याशिवाय राहणार नाही याच्यामध्ये असं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.